विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला BMC कार्यकारी सहाय्यक लिपिक या परीक्षेकरिता टेस्ट क्रमांक 23 बघायचे आहेत. आजच्या टेस्टमध्ये आपण भारतीय राज्यव्यवस्था प्रश्न कव्हर केले आहेत. या आधीच्या सर्व टेस्ट आपण BMC लिपिक परीक्षा या प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व व्हिडिओ वॉच करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, राज्याचे राज्यपाल डॅश असतात. ऑप्शन आहेत राज्य विधानमंडळाकडून निर्वाचित, पंतप्रधानांकडून नामनिर्देशित, राष्ट्रपतींकडून नियुक्त की यापैकी कोणतेही नाही. तर लक्षात घ्या, राज्याचे राज्यपाल हे जे असतात ते राष्ट्रपतींकडून नियुक्त केलेले असतात, म्हणून ऑप्शन क्रमांक 3 बरोबर आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? ऑप्शन आहे तिसऱ्या भागात, पहिल्या भागात, चौथ्या भागात की दुसऱ्या भागात. तर लक्षात घ्या, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, भारतीय राज्यघटनेच्या चौथ्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी निवडणुकांचे संचालन भारताच्या निवडणूक आयोगाकडून केले जात नाही. ऑप्शन आहेत लोकसभा निवडणुका, राज्यसभा निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका की राष्ट्रपती निवडणूक. तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक 3, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या ज्या असतात त्याचं जे संचालन आहे ते भारतीय निवडणूक आयोगाकडून केलं जात नाही. त्यानंतर पुढील क्वेश्चन, घटक राज्याचे महाअधिवक्ता यांची नेमणूक कोण करतात? ऑप्शन आहेत मुख्यमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल की पंतप्रधान. तर घटक राज्यांचे जे महाअधिवक्ता असतात त्यांची नेमणूक राज्यपाल हे करतात. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? ऑप्शन आहेत शीख, ख्रिश्चन की अनुसूचित जाती. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, शीख. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? ऑप्शन आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित नेहरू, जे.बी. कृपलानी की सरदार वल्लभभाई पटेल. तर संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष होते ऑप्शन क्रमांक 4, सरदार वल्लभभाई पटेल. पुढील क्वेश्चन, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार देवनागरी लिपीमध्ये हिंदी अधिकृत व्यवहार भाषा आहे? ऑप्शन आहेत कलम 340, कलम 350, कलम 343 की कलम 352.
राईट आन्सर आहे कलम 343. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. खालील तरतुदींपैकी कोणती तरतूद भारतीय संविधानाच्या 7व्या परिशिष्टामध्ये आहे? ऑप्शन आहेत घटक राज्ये, राज्यसभेतील जागांची वाटणी, भाषा की केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची. पुढील क्वेश्चन, भारत हे संघराज्य आहे, खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? ऑप्शन आहेत राज्यघटनेची सर्वोच्चता, द्विगृही कायदेमंडळ, एक राज्यघटना की न्यायालयीन पुनर्विलोकन. तर लक्षात घ्या, एक राज्यघटना ही जी आहे हे तत्व आधार देत नाही, भारत हे संघराज्य आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? ऑप्शन आहे स्वातंत्र्य, समता, बंधुता की न्याय. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, न्याय. पुढील क्वेश्चन, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी तरतूद केली आहे? ऑप्शन आहेत कलम 21A, कलम 21C, एक कलम 25C की कलम 51A. तर विद्यार्थ्यांनो, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो प्रयत्न करा. तसेच आपल्याला BMC कार्यकारी सहाय्यक याकरिता जर कंप्लीट स्टडी मटेरियल पॅकेज पाहिजे असेल तर आपण घेऊ शकतात. यामध्ये 18,200+ प्रश्न आहेत. प्राईस आहे फक्त ₹499. यामध्ये सामान्य ज्ञान, सराव प्रश्नपत्रिका, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड प्रश्न आणि BMC व महानगरपालिका विशेष प्रश्न कव्हर केले आहेत. तर याच्या डिटेल बघूयात. सामान्य ज्ञानमध्ये 4700 प्रश्न आहेत, प्राईस आहे 199. त्यानंतर 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत, एकूण 4000 प्रश्न, प्राईस आहे 199. चालू घडामोडी 5335 प्रश्न, प्राईस 199. मराठी व्याकरण चॅप्टर वाईज टेस्ट आणि नोट्स 1800+ प्रश्न, प्राईस 199. इंग्लिशची Question Bank आहेत 1100+ प्रश्न, प्राईस 199. त्याच पद्धतीने ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहेत 1300+ प्रश्न, प्राईस 199. यापैकी कोणतंही मटेरियल पाहिजे असेल इंडिव्हिज्युअल आपण घेऊ शकतात. जर सर्व इंडिव्हिज्युअल जर घ्यायला गेले तर 1200 रुपये होतात, परंतु कंबाईन पॅकेज जर घेतलं तर फक्त 499 रुपयामध्ये आपणाला हे मटेरियल भेटेल. जेही विद्यार्थी इंटरेस्टेड असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि डेली सकाळी 8 वाजता येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. Thank you.